नेक्स्ट काय? ग्राउंड. मग आज मी टीचरला दाखवणार हे किती छान केलं A B O I.
Very nice बेटा. दीदी काय करते सारखी आगाऊपणा?
विचार विचार.
आणि काय करायला नको आहे तिला?
अभ्यास करू वाटत नाही हिला.
काय करू वाटते नुसतं?
नुसतं नुसतं ॲक्टिव्हिटी करायला लागते हिला.
आणि अभ्यास नाही करायचा ना?
नाही.
मग मार द्यायचा का तिला? द्यायचा का नको?
नाही, मार द्यायचं.
द्यायचा. तुला मजा येते का नाही मग? नको दीदीला मारू मम्मा, प्रेमाने समजू असं म्हणायचं असते. काय म्हणायचं?
नाही, नाही मारायचं.
मारायचं? ती तुला मारते म्हणून होय?
हा, खूप मारते.
मग तू काय आगाऊपणा करतो, ती तुला मारते?
बघ.
केस पडतो.
ऐ ऐ, हात कडे घ्यायचे होतो.
केस नाही ओढत?
नाही.
ओढतो तू केस.
कधी?
खोटं नाही बोलायचं बाळा. हा मम्मा मी ओढतो आता, सॉरी, इथून पुढे नाही ओढत असं म्हणायचं असते. ए कुठं ओढतो असं उलटं नसते बोलायचं. बोल बघू.
कुठं होतो मी?
आता बोललं ना, आता म्हण मम्मा मी नाही ओढत आता केस, आता केस ओढत नाही म्हण. मग ती तुला मारते, मग तिचं बरोबर आहे ना? तू तिला दुखवतो, केस किती दुखतात. तुझे केस ओढल्यावर तुला दुखेल की नाही?
मग तू वाजू नका माझं केस.
मग तुला कशी भीती वाटते केस नको ओढू म्हणतोय. मी नाही ओढत तुझे केस, पण तू दीदीचे पण नाही ओढायचे. म्हण नाही ओढत म्हण बाळा.
मग वाय वाय करू का वाय?
वाय काढ नंतर, आधी नाही ओढत म्हण.
मग पहिला वाय करतो, वाय.
हां काढलं म्हण आता केस नाही ओढत.
वाय जे
केस नाही ओढत म्हण.
हो.
बघा ऐकतोय का कामाच्या गोष्टी कशा की इग्नोर करतोय. अय म्हण ना. मग मी तुला गुड बॉय म्हणणार बघ. म्हणू का गुड बॉय? गुड बॉय म्हणू का?
मला अभ्यास करू दे, टीचर मला माहित दिल. माझी टीचर.
मी टीचरना सांगणार आमचा विहान अभ्यास करतो, त्याला नका ओरडू. सगळं दाखवणार आहे तू टीचरला? कसं सांगणार?
टीचर हे बघा, A I U O H T A.
A B C D E F G काढलंय. 1 2 3 येते का?
1 2 3 4 I
1 2 3 4 नंतर काय येते? 5 6 7 8 9 10 येते ना तुला?
5 8 6 येते मी.
11 12 पर्यंत येते तुला. म्हण बघू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
नाही, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 6 16
Very good. 11 12 आले आले. 10 पर्यंत येते बाळाला फास्ट.
10 10 पण येते. आलं 10 पण. मग आज कोणाला सांगू पिक्चरमध्ये मनी भाऊ.
आता हे म्हण ना. हां हां येऊ दे, तू अभ्यास कर. आपण अभ्यास करायच्याकडे लक्ष द्यायचं, टीव्हीकडे लक्ष द्यायचं नाही. आपण टीव्ही बघतो का?
हा, तू बघतेस की टीव्ही?
मग आता मी मोठी झाले ना, आता माझा अभ्यास संपलाय म्हणून थोडंसं बघते मी.
कधी अभ्यास संपलाय?
आता मी छोटी आहे का अभ्यास करायला?
हा, अभ्यास होते.
मी छोटी असताना अभ्यास केलाय.
कधी?
आता थोडंसं मी बघते, थोडंसं, जास्त नाही. बरं, मला तू संडे मंडे बोलून दाखव की.
Sunday, Monday, Sunday.
Sunday, Monday.
Sunday.
Monday.
Sunday.
Monday.
Monday.
Tuesday.
Tuesday.
Wednesday.
Wednesday.
Thursday.
Thursday.
Friday.
Friday.
Saturday.
Saturday.
Bye bye.
Bye bye. Bye. Bye.